नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कोबी चणाडाळ बनवतोय. त्यासाठी बघा आपण इथे कोबी बारीक चिरून घेतला आहे या प्रकारे आणि स्वच्छ धुवूनही घेतलेला आहे. इथे आपण चणाडाळ 3 तास भिजवून घेतलेली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, कढीपत्ता, एक छोटा टोमॅटो आपण बारीक चिरून घेतला आहे. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. कढई छान गरम झाले, आपण तेल ओतूया. एक मोठा चमचा आपण तेल ओतून घेऊया. तेल गरम झालंय, आपण चिरलेला कांदा घालूया, कढीपत्ता आणि परतून घेऊया. कांदा नरम होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊया. एक 2-3 मिनिटं आपण परतून घेऊया. कांदा बघा छान नरम झालाय आणि हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण चिरलेला कोबी घालूया, परतून घेऊया. आपला कोबी छान परतलेला आहे. आता आपण भिजवलेली चणा डाळ घालूया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे आणि छान होते. इथे आपण हिरवं वाटण केलं आहे, ह्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण ह्यांची पेस्ट बनवून घेतले, ती घालूया 2 चमचे. टोमॅटो बारीक चिरून घेतलाय ते घालूया. छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेले आहे. आता आपण मसाले घालूया. चिमूटभर हळद, थोडासा गरम मसाला आणि 1 चमचा मालवणी मसाला छान एकजीव करून घेऊया. मसाले बघा छान एकजीव झालेले आहे. आता आपण यावरती एक झाकण घालूया आणि झाकणावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्या पाण्याच्या वाफेवरती आपल्याला भाजी 5-7 मिनटं शिजवून घ्यायची आहे. आपली इकडे 10 मिनटं झालेली आहे. आपण झाकण उघडूया. डाळ बघूया शिजले का. बघा छान शिजलेले आहे. इथे आपण खवलेलं खोबरं घेतलंय अर्धी वाटी, ते घालूया. कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही पण कोबी चणाडाळ बनवून बघा, खूप छान होते आणि अगदी झटपट होते. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.